Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
छत्रपती शिवाजी महाराज चौक आलापल्ली येथे जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. अहेरी आलापल्ली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणता राजा, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी आमदार तथा आवीस विभागीय अध्यक्ष दीपकदादा आत्राम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे व पालखीचे विधिवत पूजा करून माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर आलापल्ली शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी आमदार दीपकदादा आत्राम यांच्याकडून 25,000 रोख देणगी स्वरूपात देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलापल्ली माजी सरपंच विजय कुसनाके, पृथ्वीराज आत्राम, माजी उपसरपंच पुष्पा अलोने, सिनेट सदस्य तनुश्री आत्राम, संजय अक्केवार, अंकुश दुर्गे, संतोष दुर्गे, किशोर कामथे, प्रशांत मित्रावार, सुनील जंगमवार सह आलापल्ली शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सत्यनारायण लखमवार, विश्वास कोसनवार, संजय कंकाबंडावार, आदर्श केसनवार, नारायण मज्जरवार, राहुल अलगमकर, पवन मद्देरलावार, रोहित गज्जलवार, पृथ्वीराज मडावी, प्रज्वल मज्जरवार सह छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील युवक युवतींनी परिश्रम घेतले. राजमोगली एम दुर्गम, जिल्हा प्रतिनिधी, सिरोंचा.